मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. एवढं प्रेम या हातकणंगले नगरपालिकेमध्ये तालमीच्या वर लोक आहेत बघा. अरे वा, चला शुभेच्छा. हातकणंगले नगर परिषद आपण, मी आजच सांगतो, आपण जिंकलेली आहे, पण गाफील राहू नका. आपल्याला एक एक मत महत्वाचं आहे. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना मी एवढंच सांगतो की लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. हात हातकणंगलेसाठी शिंदेने मंजूर केले आणि हातकणंगलेला आणखी काय काय केलंय?
साहेब, जवळपास आतापर्यंत शंभर कोटी वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या इथं आले.
आतापर्यंत हातकणंगले नगर परिषदेसाठी शंभर कोटी रुपये या ठिकाणी वेगवेगळ्या कामासाठी आपण मंजूर केले. आणि यापुढे तुम्हाला मी सांगतो, पाणी सगळ्यांना अजित काका देणार म्हणजे देणार, द्यायला पाहिजे नाही तर बघा मग पैसे मी देणार तुम्हाला, का करणार? कारण नगर विकास खात्याकडे ते आहे. नगर विकास खात्याचा मंत्री तुमचा Eknath Shinde आहे आणि मी दिलेला शब्द पाळतो ना. आपल्या खासदाराला तुम्ही निवडून दिल्याबद्दल तुमचं अभिनंदन सगळ्यांचं. आणि एकदा शब्द दिला की शब्द पाळणारा Eknath Shinde आहे. आपल्याला बाळासाहेब सांगायचे, शब्द देताना दहा वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिला की माघार नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, मैं एक तो कमिटमेंट करता नहीं, लेकिन लेकिन एक बार कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो, दिलेला शब्द मी पाळणार, तुम्ही पाळ मी पाळणार. आणि तुम्ही दोन तारखेला धनुष्यबाणावर बटन, खटक्यावर खटक्यावर बोट, जाग्यावर पलटी करणार ना. तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात तर मला वाटतं सगळ्या विरोधकांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही. करणार ना सगळे लोक. तुम्हाला विकास पाहिजे, पाणी पाहिजे, रस्ते पाहिजे, शाळा पाहिजे, आरोग्य केंद्र पाहिजे. हे बघा, आरोग्य मंत्री इथं बसलाय.
हात दाखवा, दाखवा, वरती हात करा. आणि तुम्हाला सगळ्या सोयी सुविधा देण्याचं काम हा Eknath Shinde करेल. माझ्या लाडक्या बहिणींची योजना मुख्यमंत्री असताना आपण केली आणि लाडक्या बहिणींनी विरोधकांचा टांगा पलटी करून टाकला विधानसभेत. तसा टांगा पलटी या नगर परिषद मध्ये करायचा आहे. करणार ना? लाडके भाऊ सगळ्यांनी हात वर करून दाखव मला आहे ना. तीन तारखेला गुलाल उधळायला Eknath Shinde तुमच्यामध्ये सामील होईल. चला आता वेळ झालेला आहे, आपण आचारसंहिता पाळणारे लोक आहे. नऊ वाजून पंचावन्न मिनिटं झालेली आहे. आपल्या सगळ्यांना मनापासून, काका इकडे बघा ना, तिकडे काय, आणि म्हणून तुम्हाला पुढचं काम करायचं आहे. हा, पाणी द्यायचं आहे, पाणी पाजायचं विरोधकांना आणि जनतेला पाणी द्यायचं घराघरात, आणि विरोधकांचं पाणी विरोधकांना पाणी पाजायचं, लोकांच्या डोळ्यातले अश्रू पुसायचं काम तुम्ही करायचं आहे. आणि म्हणून सगळ्यांना मी शुभेच्छा. जय हिंद, जय Maharashtra.
साहेबांना हात करून आपण दाखवूया. हातकणंगल्याची ताकद साहेबांच्या लक्षात.